परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिल ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत म्हणून या ठिकाणी विनाद आणि भिनशरचा पाठिंबा दिलेला आहे आणि मग माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजय करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहोरात्र प्रयत्न करत आहे निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पेक्षाही जास्त उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे परंतु खासदार साहेब या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा देत असताना माननीय राजसाहेबांनी आपल्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत माझ्या आपल्याला विनंती आहे की राम सत्त ज्या वेळेस आपण या संसदेमध्ये झाल आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी या संसदेमध्ये आपण भाषण कराल त्यावेळेस आमच्या काय अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण पहिल्या दिवशी संसदेमध्ये त्या मागण्या कराव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो की आमच्या मागणी अशा की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे ती मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे ही मागणी आपण करायला पाहिजे अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्या स्मारकाचे काम तोरी खातामध्ये घेऊन ते स्मारक ताबडतोब पूर्ण झालं पाहिजे ही आमची मागणी आपण त्या ठिकाणी केली पाहिजे त्याचबरोबर या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधलेले आहेत त्या गडकिल्ल्यांचे अतिशय चांगल्या प्रकारे संवर्धन झालं पाहिजे हे आपण त्या ठिकाणी मागणी करायची आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रातील जे मराठी तरुण आणि तरुणी आहेत ज्यांच्या हाताला काम नाही जे बेरोजगार आहेत त्या सर्वांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा याच माफकापेक्षा आपल्याकडून आहे आणि राधा राहिला तुमचा विजय या ठिकाणी मी या सभेच्या माध्यमातून सांगतोय परवा दिवशी एक मोठ्या नेत्याची सभा झाली मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही परंतु या ठिकाणी मी जास्त मताने निवडून येणार आहे दोन लाखापेक्षाही जास्त मताने याची आम्हाला खात्री आहे कारण या ठिकाणी मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं जे आमचं स्वप्न होत ते स्वप्न सत्यात आणण्याचं काम मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी केलं जे काम सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय कडून होऊ शकत नव्हतं ते राम मंदिर बांधण्याचं आमचं स्वप्न मान्य मोदी साहेबांनी पूर्ण केलं या ठिकाणी तीनशे सत्तर चा विषय असू द्या एनआरसी चा विषय असू द्या तलाचा विषय असू द्या सगळे काम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मोदी साहेबांनी केले आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये मान्य नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला देश या जगामध्ये नंबर वन झाला राहणार नाही ना आणि त्यामुळे ये ना येणाऱ्या काळामध्ये येत्या सात तारखेला बांधवानं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय कारण सभा मनसेची आहे आणि आपला कुठलाच मागणं नाही आपल्या नेत्याने भारतीय जनता पार्टीला माहितीला बिना आठ पाठिंबा दिला आहे त्यामुळे या ठिकाणी मी जाता एवढं सांगतो येत्या सात तारखेला येत्या सहा तारखेला सकाळी उठायचं देवाच दर्शन घ्यायचं जय श्रीराम म्हणायचं आणि कमळाच्या चिन्हा समोर बटन धावायचं आणि या सोलापूर लोकसभा बा, आणि माडा लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आणि त्याच्यानंतर मनसे या दोन्ही दोन्हीकडून हक्काने या सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडनं आपण काम करून देऊ एवढ्या धन्यवाद जय हिंद हिंदू धन्यवाद पंढरपूरच्या लोकांना पंढरपूरच्या नागरिकांना आज ज्या आनंदात आहे ते कुणामुळे या ठिकाणी बसला देव माणूस माननीय तानाजी सावंत साहेब आपला टॅक्स कुणी माफ केला या महाराष्ट्राचे एकमेव नगरपालिका आहे ज्या नगरपालिकेने आपल्याला टॅक्स वाढवला होता तो टॅक्स माफ करायचं काम या देव माणसाने केलंय त्यामुळे मनसेच्या वतीने एकदा जोरात टाळ्याने सावंत सावंत केली धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सर विनंती त्यांची